सोलापूर महापालिकेत भाजपची सत्ता येणार असल्यामुळे विकास कामांना भरभरून निधी मिळणार असल्याचे भाजपचे उमेदवार यांनी सांगितले आहे.
सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी ज्या पद्धतीने या भागाचा विकास केला, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 6 मध्ये विकास कामात आपले जास्तीत जास्त योगदान होते आणि यापुढे सुद्धा राहणार असल्याचे सांगत सोलापूर महानगरपालिकेत भाजपच सत्तेत येणार असल्यामुळे विकास कामांना भरभरून निधी मिळणार असल्याचे भाजपचे उमेदवार आणि पॅनल प्रमुख गणेश वानकर यांनी सांगितले. प्रभाग क्रमांक 6 चे भाजपचे उमेदवार गणेश वानकर, सोनाली गायकवाड, मृण्मयी गवळी यांनी बुधवारी सुद्धा होम टू होम प्रचाराचा धडाका चालू ठेवला. आवसे वस्ती, आमराई, समतानगर, गंगानगर, लक्ष्मीनगर, जुना देगाव रोड या भागात उमेदवारांनी नागरिकांच्या घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या. ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. या भागातील विविध मंदिरांमध्ये सुद्धा जाऊन उमेदवारांनी दर्शन घेतले, तसेच आरती सुद्धा केली. तसेच वृद्ध मंडळींचे आशीर्वाद घेत त्यांच्या तब्येतीची सुद्धा विचारपूस केली. यावेळी महिला, युवती तसेच युवा वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता.
हा भैया, त्यांची मुलगी आहे उमेदवार. गायकवाड ताई आहे काय? फिर वही दिल्ला हो.
यावेळी बोलताना पॅनल प्रमुख गणेश वानकर म्हणाले, आवसे वस्ती आमराई भागात आपण उत्तम दर्जाचे रस्ते तयार केले आहेत. ड्रेनेजची मोठी समस्या सोडवली आहे. क्रांतीनगर व अन्य परिसरात दिवाबत्तीची सोय केली आहे. साठे पाटील वस्ती, थोबडे वस्ती, थोबडे मळा, बल्लारी चाळ या भागाचा सुद्धा कायापालट केला आहे. देशात आणि राज्यात भाजपाची सत्ता आहे. आता सोलापूर महापालिकेत सुद्धा भाजपाची सत्ता येणार असल्याने विकासाला भरपूर निधी मिळणार आहे, असे ते म्हणाले.
तुम्ही मागच्या वेळेचा जर निकाल पाहता, आमचा विजय हा या इकडे दमानीनगर, गवळी वस्ती, आमराई, औशी वस्ती या परिसरातच आमचा विजय झालेला आहे. देगावचं जे आहे ते मताधिक्य होतं आणि आम्ही आता असं ठरवलेलं आहे की अजून सुद्धा या निवडणुकीला सुद्धा मोठ्या मताधिक्याने आम्ही इथंच निवडून येणार आहे. देगावचं जे आहे ना ते लीड असणार आहे फक्त. त्यामुळे आम्ही विकासाला साथ द्या, विकासासाठी आम्ही पक्ष बदललेला आहे. आमच्या सोबत या भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक मतदार आम्हाला आशीर्वाद रूपे आमच्या पाठीशी उभा आहे आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख सगळे कामाला लागलेले आहेत. बजरंग दल कामाला लागलेले आहे, विश्व हिंदू परिषद काम करते, RSS सारखी संस्था आमचं काम करते. सगळ्या ठिकाणी सगळीकडून विजयकुमार देशमुख मालकांना मानणारे कार्यकर्ते या ठिकाणी काम करतायत. त्याच्यामुळे आमचा विजय निश्चित आहे. भारतीय जनता पार्टीचा विजय या ठिकाणी निश्चित आहे. फक्त आमच्यामध्ये सर्वात जास्त मताने निवडून येण्याची रस्सीखेच फक्त लागलेली आहे. प्रभाग क्रमांक 6 हा विजयी झालेला आहे. ज्या दिवशी आम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आणि आमचा उमेदवारी अर्ज भरला, याचा अर्थ एकच निघतो की आमचा विजय निश्चित आहे.
विजय फक्त आम्हाला किती मताधिक्यानं निवडून यायचं सोलापूर शहरामध्ये, हे आमच्या आमच्यामध्ये मैत्रीपूर्ण आमची स्पर्धा लागलेली आहे असं मला या ठिकाणी म्हणायचं.
भाजपच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 6 मधील दमानी नगर, गवळी वस्ती, लक्ष्मी विष्णू मिलचाळ आदी भागात मोठी विकास कामे केल्याचे सुनील खटके यांनी सांगितले.
मग ते आता दादाने सांगितले, लाडकी बहीण असेल किंवा आज देवेंद्र फडणवीसने सांगितलंय की प्रत्येक योजना लाडकी बहीणची योजना आहे, बांधकाम कामगाराची योजना आहेत. मी तर तुम्हाला सांगतो, माझे 850 लोकांना मी पेन्शन चालू केलेली आहे. जो गोरगरीब आहेत, म्हातारा एक बी आमच्या वयस्कर मंडळी ज्येष्ठ नागरिक शिल्लक नाही आहे. विधवा महिलांना आम्ही पेन्शन देतोय, बांधकाम कामगारांच्या मुलांना आम्ही लग्नासहित खर्च करतोय, त्याची शिष्यवृत्ती मंजूर करून देतोय. आज इंजिनिअरिंगला मुलगा असेल तर 60,000 रुपये त्याला आम्ही पेन्शन चालू करून दिले शिष्यवृत्तीमध्ये. माझ्याकडे लिस्ट प्रमाणे आमच्याकडे नाव आहेत, हजारो लोकांची आम्ही या ठिकाणी कामं केलेली आहेत. हा विकास घेऊन आम्ही जनतेसमोर चाललेलो आहे. हा विकास घेऊन आम्ही जनतेसमोर चाललेलो आहे, म्हणून आम्हाला या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय. 100% या जनतेच्या विश्वासावर, जनतेच्या आशीर्वादाने जास्तीत जास्त मी म्हणतो सोलापूर शहरामध्ये जास्तीत जास्त लीडनी तर कोण येणार तर हा प्रभाग क्रमांक 6 येतोय.
यावेळी संजय डोके, मेजर कांबळे, अल्दार सर, ज्ञानेश्वर कदम, शिवण्णा जगताप, सतीश आवटे, सैफन सय्यद, सैफन शेख, प्रकाश अजलापूरकर, अजय रुपनर यांच्यासह परिसरातील नागरिक आणि भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाडक्या बहिणीची योजना पण आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना किंवा कसं मार्गदर्शन करता येईल, कसं शिक्षणात त्यांना पुढे नेता येईल, कोणकोणती काय म्हणतात त्याला, एक आम्ही सर्वे करू, कॅम्पेन करू की कोणत्या पद्धतीने तुम्ही कुठल्या क्षेत्रात जायला पाहिजे, आता पुढे कुठलं क्षेत्र नव्याने काय म्हणतात त्याला येणार आहेत, ठीक आहे, की AI सारखे क्षेत्र आहेत जिथं आता सगळीकडे AI जागा घेत आहे, मग त्याच्यासाठी आपल्याला बॅकएंडला काम करणारी माणसं हवी. सो लोकांमध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये हेच आम्ही त्यांना मार्गदर्शन करू आणि त्यांना मोटिवेट करू त्यासाठी.